बांधव या ठिकाणी आले. या आंदोलनाची उंची नक्कीच वाढली, परंतु मला असं वाटतं भाऊ, इथं म्हणजे उभं राहायलाही जागा नव्हती, बसायलाही जागा नव्हती, एवढी गर्दी होती. पावसामध्ये लोक होते, आता सकाळचे लोक आलेले आहेत, गेले. पण जितका या आंदोलनाची उंची वाढवण्याचं काम या गर्दीनं केलं होतं, मला असं वाटतं त्याच्यापेक्षा जास्त उंची वाढवण्याचं काम दुपारा आलेले घनसावंगीचे आमदार हिकमतदादा उढाण आणि आता आपल्यामध्ये उपस्थित असलेले जालना मतदारसंघाचे आमदार, माजी मंत्री, आमचे मोठे भाऊ म्हणून नेहमी आमच्या पाठीशी खंबीर असलेले अर्जुन भाऊ खोतकर साहेब या ठिकाणी आले आणि या आंदोलनाची उंची मला वाटतं ताकद आणि उंची अजून वाढलेली आहे. सोबतच जिल्ह्याचे एक मोठे नेते, आमचे मार्गदर्शक भास्कररावजी आंबेकर साहेब, या जालना नगरीचे माजी नगराध्यक्ष राहिलेले, ते सुद्धा आले. तुमच्या येण्यानं सुद्धा आम्हाला एक बळ मिळालं. भाऊंच्या सोबत आलेली सर्व टीम, घुगे साहेब असतील, गणेश राऊत असतील, विष्णू भाऊ पाचपुले असतील, चौधरी साहेब, या सर्वांचे मी महाराष्ट्रातील अडीच कोटी धनगर समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आलात आणि महाराष्ट्रातील इतर सन्माननीय आमदार महोदयांना, खासदार महोदयांना मी विनंती करतो की जी भूमिका पहिल्या दिवशी स्पष्टपणे आणि ठामपणे आमच्या या दोन सन्माननीय लोकप्रतिनिधींनी घेतली, कारण लोकप्रतिनिधी हे पालक आहेत, समाजाचं नेतृत्व करतात, समाजाच्या वेदना, समाजाचे प्रश्न, समाजाचे दुःख हे सरकारच्या दरबारी मांडण्याचं काम करतात. आणि त्यांनी पहिल्याच दिवशी भूमिका घेतली की या आमरण उपोषणाची तीव्रता वाढू नये, उपोषणकर्त्याच्या समाजाच्या प्रेमापोटी ते या ठिकाणी आले आणि त्यांनी जी भूमिका घेतली ही प्रत्येक लोकप्रतिनिधीनं घ्यावी. आणि मला खात्री आहे भाऊ, जर आपल्यासारखी भूमिका प्रत्येक लोकप्रतिनिधीनं जर घेतली तर आम्ही काही कायद्याच्या बाहेर मागत नाहीये, आम्ही काही आरक्षण द्या म्हणत नाहीये. जे बाबासाहेबांनी दिलंय पण ते र आणि ड च्या शब्द छलामध्ये लपून राहिलंय, त्याची फक्त अंमलबजावणी करा, तर ते मला वाटतं उद्या सुद्धा होऊ शकतं. इतका छोटा विषय आहे. आणि तसा राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री दोन हजार चौदाला तत्कालीन प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शब्द दिला लाखोंच्या सभेमध्ये की माझा अभ्यास या विषयावर झालेला आहे, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. म्हणून देवा भाऊंना सुद्धा काही अवघड नाहीये, कारण ते निश्चितपणे माझ्या ज्ञानापेक्षा त्यांचं ज्ञान मोठं आहे, त्यांचा अभ्यास मोठा आहे, ते वकील सुद्धा आहेत आणि सत्ता आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते देण्याच्या लायकीचे दानत म्हणजे ताकद त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी त्यांचाच दिलेला शब्द पाळावा.
स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षांपासून जो अन्याय धनगर जमातीवर झाला हा अन्याय दूर करावा आणि ज्या धनगरांनी देवाभाऊंना आमदार, मुख्यमंत्री आणि सत्ता दिली या धनगर समाजाच्या उपकाराची परतफेड त्यांनी करावी ही विनंती करतो. परत एकदा भाऊ आपले आभार व्यक्त करतो. आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी युद्धभूमीवर येऊन प्रत्यक्ष आम्हाला बळ देण्याचं काम केलं, हेच बळ आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या दरबारी आपलं वापरावं. विधिमंडळात तर जायची गरजच पडणार नाही भाऊ, कारण अधिवेशन कधी होईल माहिती, पण हा उद्याही सुटणारा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आम्हालाही खात्री आहे की आपली समाजाप्रती जे आपलं भावना आहेत आणि प्रेम आहे, तर आपण निश्चितपणे हा मुद्दा मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवाभाऊंच्या कानावर घालाल आणि लवकरच हे उपोषण सुटेल अशी अपेक्षा करतो. आणि परत एकदा आपण आल्याबद्दल सर्वच आंबेकर साहेब असतील, भाऊ आपण सर्व आलात, महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांच्या वतीने आपले आभार व्यक्त.